असे नामयज्ञ सोहळे भरपूर पाहिले मी बरं का काका. उतू आलाय उतू, पण तिथं लगे वहीन पेन आहे. पण इथं सहकारचा नाही हा नामयज्ञ सोहळा करण्यात कसं पण नाही बरं का. त्याला दातृत्व लागतं, दातृत्व. टाळ्या वाजवा काकांसाठी. त्यांना म्हणलं थोडं बोलू का मी काय थोडंसं काय. ते म्हणले बेनवडी गाव खूप चांगलं आहे बरं का, आम्हाला सहकार्य करतात, पण सारं गुपित दान असतं. पण सर्वांनी असं सर्वांनी सहकार्य करून इवलीसी रोप लाविले द्वारी गेला गगनावरी. हे काकांनी तर रोपटं लावलंय, पण त्याला सांभाळायचं काम आपलंय, समाजाचं आहे. संबंधित लोक सांभाळतात. बेनवडीचे लोक चांगले आहेत, जसं कुळधरणचे लोक चांगले आहेत ना, तसे बेनवडीचे लोक चांगले. कुळधरण सुद्धा चांगलं गाव आहे बरं का, पवित्र गाव आहे. श्री असेच हरिनारायण सारखं तिथे एक दोन समाधी सोहळे बरं का. एक श्री संत धोंडीराज महाराज आणि दुसरे महाजोबा महाराज. आणि एक कुळधरणची अस्मिता जगदंबा मातेचं अधिष्ठान. उठल्याबरोबर मी कळसाचं दर्शन घेतो. तुका म्हणे मोक्ष देखीला कळस. नुसतं कळसाचं दर्शन घेतलं ना तर आपल्याला मोक्ष भेटतो, मोक्ष. मला विचारतात की तुमच्या कुळधरामध्ये धरण आहे का बरं का काका, संदीप काका. म्हणलं कुळधरामध्ये धरण नाही, पण धरणासारखी अंतकरणाची माणसं कुळधरामध्ये आहेत बरं का. अंतकरण मोठं आहे कुळधरांचं, संपूर्ण कुळधरणच आले जवळजवळ माझ्याबरोबर. जगताप कुटुंबीय असतील, गुंड कुटुंबीय असतील, सुपेकर कुटुंबीय असतील, सर्वच जसं बेनोडी गाव आहे ना तसंच माझा सांभाळ करतात बरं का. आम्हा तिघा मायलेकरांना सांभाळलं, उचललं, त्यांनी डोक्यावरती घेतलं. पण आपल्या हातात ते वागायचं कसं, वागलं पाहिजे ना तसं. उगीचच कोणालाही उपाधी येत नाही, महाराज उपाधी कोणालाही येऊ शकत नाही. तर तसं वागलं पाहिजेत, नम्रता पाहिजेत, अहंकार नासला पाहिजेत आणि संबंधित लोकांनी खऱ्या अर्थाने सर्वांना सांभाळून घेतलं पाहिजे बरं का. भावभावाचं एक विचाराने जीवन जगलं पाहिजे. जसं तुम्ही जगता ना, तुमचा आदर्श घ्यावा असं जीवन जगलं पाहिजे. आणि हे जीवन जगत असताना फक्त तीन आपल्याला कृत्य लक्षात ठेवायचे. कोणचा? देव, देश आणि धर्म. ह्या तीन जर गोष्टी टिकल्या ना तर परमार्थ वेगळा करण्याची आपल्याला आवश्यकताच नाही. तीन गोष्टी सांभाळायच्या आयुष्यात. देशाविषयी बी थोडा आदर पाहिजेत. ज्यांच्या ज्यांच्या माता, ज्या ज्या माता इथं उपस्थित आहेत, संपूर्ण महाराष्ट्राने लाईव्ह पाहत पाहत आहे बरं का. ज्यांची ज्यांची मुलं, एक माझा शेतकरी राजा आहे आणि एक माझा सीमेवरती तैनात आहे, त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा.
कारण जय जवान जय किसान. जेवण करताना माझ्या शेतकरी राजाची आठवण केली पाहिजे आणि झोपताना माझ्या सीमेवर ते तैनात आहे त्या जवानाची आठवण केली पाहिजे बरं का. प्रत्येक घासाला माझ्या शेतकरी राजाची आठवण काढली पाहिजे. अन्नपूर्णा माता समोर आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आणि तुम्ही जर अन्नपूर अन्नपूर्णा मातेचा जर अवमान करीत असाल, आपण कुठल्या कष्टाची जर कदर करत नसताल, अन्नपूर्णा ही माता सोपी नाही, अन्नपूर्णा आहे ती. आणि आपण त्या कष्टाची कदर केली पाहिजे, शेतकरी राजाची कदर केली पाहिजे. आज ह्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनी असतील माझ्या संपूर्ण लाईव्ह पाहत आहेत, त्यांना विनंती बरं का, आई आपली मुलगी ना मुलगी यदा कदाचित गव्हर्नमेंट सर्वंट नाही दिली तरी चालेल, यदा कदाचित जॉबवाले नाही दिली तरी चालेल, पण माझ्या शेतकरी राजाला ही मुलगी द्या बरं का. पण कसा पाहिजे शेतकरी राजा? निर्व्यसनी पाहिजेत, माळकरी पाहिजेत, असा कीर्तनामध्ये असा येऊन बसला पाहिजेत, टाळ घेऊन उभा राहिला पाहिजेत, चाल म्हणली पाहिजेत. अशी मुलं घडवा ना. मग अशी मुलं घडल्या मला सांगा, ही मुलं मग बिगर लग्नाची राहतात का? कर्तृत्व पोरीचा बाप आला पाहिजे धोनीत, पोरीचा बाप आला पाहिजे की कुठे तो माझ्या बेनोडी त्या बेनोडीच्या कीर्तनामध्ये येऊन बसलाय ना, माळ गळ्यात.